श्रीरामपूर शहरात आज फिटनेस, शिस्त आणि कर्तव्य भावनेचा अनोखा संगम पाहायला मिळाला. अहिल्यानगर पोलीस प्रशासनाच्या वार्षिक तपासणीसाठी श्रीरामपुरात आलेले अतिरिक्त पोलीस महासंचालक एडीजी कृष्णप्रकाश यांनी आपल्या दमदार फिटनेसने उपस्थित सर्वांनाच थक्क करून सोडले. पोलीस विभागाची नियमित तपासणी पूर्ण झाल्यानंतर अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत फोटो सेशन पार पडले.
अच्छा हुआ गए। प्यार देने वालों का मतलब प्यार देने और नहीं देने वाले भी कुछ तैयार है। सब जगह मुझे बहुत प्यार मिला, अमरावती हो।
हम तो बहुत, मैं आष्टी है मेरा गाँव, तो नजदीक है, आप जीएसटी के 9-10 में
भी फोटोग्राफ रखते मेरा, वो आप इतना प्यार करते हैं।
यानंतर वातावरणात अचानक उत्साहाची वाट उसळली. आयर्न मॅन म्हणून ओळख असलेले कृष्णप्रकाश यांनी उपस्थित पोलिसांना जोर म्हणजेच डिप्स मारण्याचे आवाहन केले. विशेष म्हणजे वयाच्या 54व्या वर्षीही कृष्णप्रकाश यांनी अवघ्या 1 मिनिट 10 सेकंदात तब्बल 50 जोर मारत आपली तंदुरुस्ती सिद्ध केली. त्यांचा वेग, शिस्तबद्ध हालचाली आणि आत्मविश्वास पाहून उपस्थित अधिकारी व कर्मचारी अक्षरशः अचंबित झाले. या आवाहनात श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्यासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनीही सहभाग घेतला. मात्र काही क्षणांतच अनेक जण थकलेले दिसून आले, तर कृष्णप्रकाश यांचा उत्साह आणि वेग अखेरपर्यंत कायम राहिला. या प्रसंगातून शिस्त आणि कर्तव्याबरोबरच शारीरिक तंदुरुस्तीचे महत्त्व अधोरेखित झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः कृतीतून दिलेला फिटनेसचा संदेश पोलीस दलासाठी प्रेरणादायी ठरला. 54व्या वर्षीही आयर्न मॅन कृष्णप्रकाश यांचा फिटनेस पाहून पोलीसही थक्क झाल्याचे चित्र श्रीरामपुरात पाहायला मिळाले.
40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.